स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, पाचुळकर फर्निचर्स मॉल.
अनेक लढ्यांचा आणि ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार बनलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवछत्रपतींचे स्मारक गेल्या अनेक वर्षे विकासापासून वंचित होते. सध्या या चौकाचे सुशोभीकरणाचे काम सुरू असून सुशोभीकरण पूर्ण झाल्यानंतर हे स्मारक kolhapur चे भूषण ठरणार आहे. या स्मारकाचे काम प्रगतीपथावर असून मे महिन्याच्या अखेरपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक सुशोभीकरणाचा भव्य दिव्य असा अनावरण सोहळा पार पाडू. या सुशोभीकरणाच्या कामामध्ये आलेल्या सूचनांचा विचार करून चबुतरा आणि पुतळा हलविण्यात येणार नाही. त्यामुळे या सुशोभीकरणाच्या कामामध्ये कोणीही राजकारण न आणता चौक सुशोभीकरणाच्या कामात सहकार्य करावे, असे आवाहन समिती अध्यक्षा तथा माजी महापौर सौ हसीना फरास यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, महापौर सौ सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे, रविकिरण इंगवले, महेश उत्तुरे, आदिल फरास, बाबा पार्टे, RK Pawar, Dilip Desai, Gani Ajrekar आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण या बाबतीमध्ये काही जणांचा गैरसमज झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जुना पुतळा आणि तो चबुतरा कोणत्याही परिस्थितीत हलवण्यात येणार नाही आणि मे एंडपर्यंत या पुतळ्याचं काम पूर्ण होऊन त्याचा एक भव्य लोकोत्सव आम्ही करू, एवढा आज मी या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे.
आम्ही जी बैठक घेतली ती याच्यासाठीच की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरण होणार आहे ते लवकरात लवकर व्हावं आणि त्याचं लोकावर पण सोहळा पण लवकर व्हावा यासाठी आम्ही एक मिटिंग घेतली होती. आणि त्याच्यासाठी मी सगळ्या जनतेला आणि पूर्ण ह्यांना आवाहन करते की याच्यात कोणी बाकीचं काय राजकारण आणू नये आणि लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं.
शिवाजी महाराजांच्या सुशोभीकरण चौकाचं ह्यासाठी जे आम्ही बैठक बोलवली होती, याचं कारण की लोकांमध्ये काहीतरी गैरसमज झालेलं, ते गैरसमज खोडून टाकण्यासाठी आणि जे सत्यता आहे सुशोभीकरण कुठल्या पद्धतीने चाललं आहे ते सांगण्यासाठी मी आज बैठक बोलवलेली आहे. बैठक चांगल्या तरी पार पडलेली आहे. आम्ही सर्वांना परत मी एकदा आवाहन करते की ह्या चांगल्या कामासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे. हा सोहळा भव्य दिव्य व्हावा असं मी सर्वांना आवाहन करून त्यांचं सहकार्य लाभावं अशी विनंती करते.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.